बातमी कल्याणमधून. कल्याणमध्ये परप्रांतीयांची पुन्हा एकदा दादागिरी पाहायला मिळतीये. परप्रांतीय उत्तम पांडेंच्या अल्पवयीन मुलीशी चाळी करण्यात आली आहे. जाब विचारणाऱ्या मराठी कुटुंबाला मारहाण करण्यात आली आहे. उत्तम पांडे आणि त्यांच्या पत्नीकडून मारहाण झालेली आहे. मारहाणीमध्ये मराठी तरुण जखमी झालाय आणि मराठी तरुणाच्या पत्नी आणि आईला देखील मारहाण झालेली आहे. मारहाणीची घटना ही सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे आणि मानपाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. ही सीसीटीव्हीचे दृश्य आपण पाहतोय. कल्याणमधील हा सर्व प्रकार आहे. परप्रांतीय उत्तम पांडे हा अल्पवयीन मुलीजवळ चाळे करत होता आणि हे घरच्यांनी बघितल्यानंतर जाब विचारणाऱ्या मराठी कुटुंबाला मारहाण करण्यात आली आहे. उत्तम पांडे आणि त्याच्या पत्नीकडून ही मारहाण झालेली आहे आणि मारहाणीमध्ये मराठी तरुण जखमी झालेला आहे. मराठी तरुणाच्या पत्नी आणि आईला देखील ही मारहाण झाली आहे आणि मारहाणीची सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे आणि या सर्व प्रकारानंतर आता मानपाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे.
दोन शेजारी शेजारी राहणाऱ्या कुटुंबामध्ये वाद निर्माण झाला होता. तो मुलांच्या खेळण्यावरून वाद निर्माण झाला होता. त्यामध्ये एक अल्पवयीन मुलगी 9 वर्षाची आहे, तिचा विनयभंग केला शेजाऱ्यांनी, अशी तिच्या आईवडिलांनी कंप्लेंट केली. त्यानुसार आम्ही गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या पुढील कारवाई, आरोपीचा शोध घेऊन त्या पुढील कारवाई करण्याची आम्ही तजवीज ठेवलेली आहे.